हॅलो एव्हरीवन, कसे आहात? I hope सगळेजण मजेतच असाल. तर बघा, आज फायनली कस्टमरच्या 4-5 ब्लाऊज होते, त्यांचा मुहूर्त लागलेलाच आहे कटिंगसाठी. मग सकाळची सगळी कामं आवरून घेतलेली आणि आरुषला पण झोपवलेलं मी आणि नंतर मग हे कटिंगला बसलेले. मी काय आता सगळेच cutting तुम्हाला दाखवलेले नाही आहे यामध्ये, मी फक्त एका ब्लाऊजचं cuttingच दाखवते तुम्हाला. तर मग ब्लाऊज कस्टमरचा बऱ्यापैकी मोठा होता, हा 38 साईजचा होता. तर मग कटिंगला बसले मी. ते एका साईडला ते गदर पिक्चर लागला होता बरेच दिवसांनी. मी TV बघत बघत माझं cutting ही पूर्ण केलं. पेपर cutting केलं आधी स्टार्टला, कारण फर्स्ट टाईम कस्टमरचा ब्लाऊज असला की ते पेपर cutting compulsory मी करतेच आहे. त्या पॅटर्नवर मी ॲडजस्ट करत नाही, कारण आपला गुरु फक्त यूट्यूब आहे. यूट्यूबवरून मी शिकलेले आहे, त्यामुळे डायरेक्ट मी असं कधी धाडस केलेलं नाही आहे. पहिल्यांदा पेपर cutting करते आणि मगच डायरेक्ट कपड्यावर असं cutting करून घेते. थोडंफार चुकतं, थोडंफार होतं, पण ठीक आहे. कस्टमर पण तसे माझे आहेत की त्यांना समजून घेतात. त्यानंतर cutting वगैरे झालं, त्याचे 4 वाजत आले होते, मग 4:15 वाजले होते जवळपास. मग नंतर मी स्वीटकॉर्न आहे ते सोलायला घेतलं. 5 वाजता तो आरू आला की त्याला भूक लागलेली असती. मग स्वीटकॉर्न जर असं कसं हेल्दी पण आणि खायला पण ते गरम गरम छान लागते. एक तर पावसाळ्याचे दिवस आणि कसं गरम असलं की छानच लागतं. त्यापेक्षा मॅगी, दूध बिस्किटऐवजी मी असेच ऑप्शन्स ट्राय करत असते मुलांना द्यायसाठी. मग स्वीटकॉर्न मी सगळे सोलून घेतले, 3 होते I think, 3 sweetcorn होते. मग ते सोलून घेतले आणि कुकरमध्येच 2 शिट्ट्या घेतले. 2 तुकडे, एका स्वीटकॉर्नचे 2 तुकडे करून असे कुकरमध्ये दोन शिट्ट्या घेतल्या की शिजून जातात ते बऱ्यापैकी, असं मीठ टाकून. आणि बाकी काय हळद वगैरे टाकायची गरज नाही आहे, मी नाही टाकत हळद. हे येलो स्वीट कॉर्न असतात ना, त्यांना काही गरज नाही आहे. तर आमच्या इकडे व्हाईट पण कॉर्न मिळतात, पण ते एवढे टेस्टी नाहीत लागत. आरूच्या पप्पांना आवडतात पण आम्हाला नाहीत आवडत. मला आणि आरवला ते आवडतच नाहीत, कारण ते असे जाडे जाडे लागतात बाबा. असं किती शिजवलं तरी ते असे जाडे असं वेगळेच लागतात, मग ते नाहीत आवडत आम्हाला. आम्हाला हेच आवडतात. आणि सगळेजण मस्त. तोपर्यंत आरुषही उठला होता झोपेतून, त्याची झोपही झाली होती बहुतेक. कुकरच्या शिट्टीच्या आवाजाने सुद्धा तो उठलेला असेल. मग नंतर त्याला घेतला, त्याला फ्रेश वगैरे केलं आणि माझा cuttingचा जो पसारा पडलेला होता तो आवरून घेतला. आणि तोपर्यंत कुकरही गार झालेला होता, आरूही आला होता. त्याला आणि आरुषला पण स्वीटकॉर्न दिले मी आणि आरुषला दूधही दिलेलं होतं बॉटलमध्ये. पण तो मी जर किचनमध्ये असेल, मी काही काम करत असेल तर तो कंपल्सरी इथेच बसणार, स्टूल घेऊन तो बसतोच त्या किचनच्या तिथं, किचन ओट्यावर काहीतरी खायला ठेवणार, तिथेच तो खेळणार. तर लहान मूल असेल घरात आणि घरात घेणारं कोण नसेल तर ती ही कसरत असतेच मम्मीची, सर्वच मम्मीची असते, माझीच असं काही नाही वेगळं, पण सर्व मम्मींची कसरत असतेच. तर मी संध्याकाळसाठी आज डाळ बटाट्याची आमटी करायला घेतलेली बघा.
त्यासाठी लसूण वगैरे कोथिंबीर आधी सोलून घेतला. बटाटा कसं सालीसहितच चिरलेला छान लागतो. साल काढली की त्याची टेस्ट वेगळी असते आणि साल घालून वेगळीच टेस्ट येते आमटीला. म्हणून मी काही साल काढत नाही डाळ बटाट्याची आमटी करताना. छान लागते, मला पण आवडते आणि घरात आमच्या सगळ्यांनाच आवडते. लसणाची आणि मोहरी टाकून लसणाची फोडणी केली मी. त्यामध्ये बटाटा टाकला आणि धुतलेली मसुराची डाळ टाकली आणि त्याला झाकण ठेवून 10 मिनटं वाफलून घेतलं, म्हणजे बटाटा त्या तेलामध्ये. आणि बटाटा वाफलल्यानंतर, बटाटा छान वाफलल्यानंतर मग त्यामध्ये मी हळद, सगळे मसाले टाकले आणि पाणी ओतून ज्वारीचं पीठ टाकलं. असा होता माझा आजचा दिवस. तुमचा पण छानच गेला असेल तर चॅनलला सबस्क्राईब.